भारतातील सुप्रसिद्ध यात्रा म्हणजे माळेगावची यात्रा. माळेगाव यात्रेचे वैभव म्हणजे घोडा बाजार मार्केट. आज माळेगाव यात्रेचा दुसरा दिवस. माळेगाव यात्रेमध्ये नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार प्रताप पाटील चिखलीकर आपल्यासोबत उपस्थित आहेत. ते घोडा बाजार या घोडा बाजारमध्ये घोड्याची पाहणी करत आहेत. तर काय सांगताल, कशी माळेगावची यात्रा, कसं वाटलं, तुम्ही आज फेरफटका मारत आहात?
माळेगावची यात्रा दरवर्षीपेक्षा थोडीशी कमी आहे. एकतर वातावरणाचा परिणाम असू शकतो, 2 दिवसापासून ढगाळ वातावरण आहे. पण घोडे बाजार जर बघितला आपण तर अतिशय जोरात आहे. आणखी बाकी मार्केटमध्ये फिरणार आहे, परंतु लोकांमध्ये उत्साह आहे. माळेगावला आल्याचं लोकांमध्ये समाधान आहे आणि घोड्यांची संख्या खूप मोठी आहे. त्यामुळे निश्चित येणाऱ्या काळात आणखी संख्या वाढेल असा विश्वास मला आहे.
आज तुम्ही खंडेरायांचं दर्शन घेतलं, खंडेरायांकडे काय साकडे करतात?
मी खंडेरायाला मागितलं की माझ्या जिल्ह्यातला शेतकरी, कष्टकरी, सगळ्या क्षेत्रातली मंडळी सुखी समाधानी होऊ दे. खंडेराय हा कष्टकऱ्यांचा देव आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे इथे येणारा, दरबारात येणारा सर्व भाविक भक्त हा सुखी असला पाहिजे. इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, ही जी म्हण आहे ती साक्षात पूर्ण झाली पाहिजे, अशा पद्धतीची प्रार्थना मी परमेश्वराकडे केली.
सर, भारतीय जनता पक्षाचा अशी पॉलिसी आहे की देशामध्ये 60 वर्षानंतर, 70 वर्षानंतर असं कधी झालं नाही की देवांची जे देवस्थान आहेत, पर्यटन स्थळ आहेत, खूप त्यांचं शोभीकरण केलेलं आहे, वैभव आहे, कॉरिडॉर केलेला आहे. दक्षिण भारतातील ही प्रसिद्ध यात्रा आहे माळेगावची. आता तुम्ही सांसद आहात, भविष्यामध्ये तुम्ही असं काही प्रस्ताव मांडणार आहात का की माळेगाव?
एक गोष्ट आहे, प्रभू रामचंद्र 550 वर्षे कुठं होते सगळ्याला माहिती आहे. ती गोष्ट अलिखित असेल की मोदी साहेबांच्याच हस्ते त्याचा प्राण प्रतिष्ठापना झाली पाहिजे. देशातलं भव्य मंदिर आज तिथं उभा टाकतंय. येणाऱ्या काळात माळेगावचा पाहिजे तसा विकास होण्यासाठी आमचा निश्चितपणानं प्रयत्न आहे.
येणाऱ्या काळात माळेगावचा जो कायापलाट होणार आहे, जसं काशीचं राम मंदिर बांधण्यात आलं तसं मंदिर आता तशा प्रकारचा विकास माळेगावचा होणार आहे असं खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी म्हणले आहे. ते आज माळेगाव यात्रेमध्ये घोडा बाजार आणि घोड्यांची पाहणी करत होते. कैलासवासी विलासराव देशमुख यांची घोडी दरवर्षी माळेगावच्या रेस्ट हाऊसमध्ये येते. माधुरी नाव आहे त्या घोडीची, त्यांनी पाहणी केली. आज ते आपले कार्यकर्ते लोहा पंचायत समितीचे माजी सभापती आनंदा पाटील ढाकणीकर यांच्या रावटीवर आलेले आहेत आणि ते त्यांची तिथं पाहणी करत आहेत. माळेगाव यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे. हा व्हिडिओ कसा वाटला आहे ते अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.
सरपंच या. थोडे मागे सरका.
थोडा या ते येऊ द्या रस्ता थोडा. हा हा. दादा साहेब, दादा साहेब इकडून.
अरे मोबाईल पाठीमाग घेणार मित्र.
व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या साहेब.
व्हिडिओ गेले म्हणजे.
अरे अरे अरे, हा मारले, लात लात घातले. हे बघा एक फोटो.